करण्यात यावे, हा विषय आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसी या नागरिकांच्या प्रवर्गाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा लाभ हा केवळ सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास या एकमेव आधारावर भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(4), 15(5), 16(4) नुसार मिळणे कायदेशीर आहे.
योग्य आहे, ते काही आहे.
मंडल आयोगाकडून झालेल्या सर्वेक्षणात कुणबी या समाजातील नागरिक सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आले नाही, आढळून आले.
पुरे टायटलच
त्यानुसार मंडल आयोगाच्या ओबीसी यादीमध्ये अनुक्रमांक 83 वर त्याची नोंद आहे. परंतु मराठा या समाजातील नागरिक सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आले नाहीत. त्यामुळे मराठा या समाजातील नागरिकांचा भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(4) नुसार ओबीसी मध्ये मंडल आयोगाकडून समावेश करण्यात आलेला नाही. भलेही मंडल आयोगाच्या सर्वेक्षणातील मराठा या समाजातील नागरिक इसवी सन 1967 पूर्वी कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या सामाजिक नावाने ओळखले जात असतील. ओबीसी आरक्षणात पात्र होण्याकरिता मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असणे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(4) नुसार बंधनकारक आहे. मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये कैकाडी या समाजातील नागरिक मराठवाड्यात ओबीसी निकषानुसार पात्र आढळून आले. त्या उलट विदर्भामध्ये याच कैकाडी समाजातील नागरिक अनुसूचित जातीच्या निकषानुसार आढळून आलेले आहेत. त्यामुळे अनुच्छेद 15(4) नुसार सामाजिक नाव काय आहे या आधारावर आरक्षण मिळत नसून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास या आधारावर आरक्षण मिळत असते आणि हेच संवैधानिक आहे. मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून न आलेल्या मराठा समाजातील नागरिकांना इसवी सन 1967 पूर्वी व निजामकालीन दस्तऐवजामध्ये केवळ त्यांचे नाव सामाजिक नाव जे आहे कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी असल्यामुळे मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामधील ओबीसी प्रमाणे आरक्षणाचा लाभ मिळवून देण्याकरिता व खऱ्या ओबीसीवर अन्याय करण्याकरिता ओबीसी प्रमाणपत्रांचे गैरकायदेशीर महाराष्ट्र शासनाकडून म्हणजेच माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या आदेशाद्वारे होत आहे. 1950 मधील नोंदीप्रमाणे 1 लाख ओबीसी प्रमाणपत्र वाटप केले गेले तर आजच्या तारखेमध्ये पितृसत्ताक पद्धतीप्रमाणे 16 लाख प्रमाणपत्र मराठा समाजाला गैरकायदेशीररित्या मिळतील. सदरील बाब ही अत्यंत गंभीर असून खऱ्या ओबीसीच्या ताटातील 16 लाख नोकऱ्या धोक्यात येतील, लुटल्या जातील हे मात्र निश्चित आहे. प्रार्थना केली आम्ही शासनाला. आपणास नम्र विनंती की उपरोक्त कायदेशीर मुद्द्यांच्या आधारे अगदी स्पष्ट आहे की मंडल आयोगाच्या सर्वेक्षणात मराठा हा समाज भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(4) प्रमाणे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आलेला नसून केवळ इसवी सन 1967 पूर्वी व निजामकालीन दस्तऐवजामध्ये त्यांचे सामाजिक नाव कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी होते. या आधारावरून त्यांना देण्यात आले ओबीसी प्रमाणपत्र हे गैरकायदेशीर असल्यामुळे रद्द करण्यात यावे व नव्याने प्रमाणपत्र देण्यात येऊ नये करिता नंदी महाराज संस्थान, मौजे कवाना, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी उद्या दिनांक 21 जुलै 2024 पासून आमरण उपोषणाला सुरुवात होत आहे.
थोडक्यात काय तर मराठ्याला ओबीसी म्हणून आरक्षण देऊ नये, हा स्पष्ट भूमिका आहे ना? थोडक्यात हीच आहे ना, हे संपूर्ण सार जे आहे ते. मराठ्यांना कुठूनही आरक्षण द्या, पण ओबीसी आरक्षणाला धक्का लावायचा, तेच ना.
ओबीसीचं आरक्षण कायम राहावं आणि त्यानं त्याचं
वेगळ्या ह्याच्यातून घ्यावा त्यांनी.
वेगळ्या ह्याच्यातून.
याच्यामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेबांनी जी मागणी केलेली आहे, त्यांनी जे उपोषण केलं होतं त्यांच्यापेक्षा आपली मागणी वेगळी आहे. त्यांची मागणी अशी आहे की जो मराठा समाजाला 1967 पूर्वी किंवा निजामकालीन दस्तावेजामध्ये त्यांची नोंद जर कुणबी सापडली, कुणबी फक्त केवळ, तर त्यांना प्रमाणपत्र देण्यापासून कोणीही रोखू शकत नाही, अशी स्पष्ट भूमिका प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब, पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी मांडलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. सरकार धार्जिणी ती मागणी आहे. कारण मराठा समाज ज्यावेळेला मंडल आयोगाच्या संरक्षणामध्ये प्रत्यक्षरित्या ज्यावेळेस ते सर्वे झाला त्या सर्वेमध्ये हा समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आलेला नाही. त्यामुळे केवळ त्यांचे नाव 1967 पूर्वी कुणबी होते या आधारावर नावावरून आरक्षण देता येत नाही. संविधानाचं आर्टिकल 15(4) हे सांगते.
किती जण बसणार आहेत उपोषणाला? किती जण बसणार आहेत उपोषणाला?
साहेब.
पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारा काय असतील तर.
विषय लक्षात आला ना आपल्या?
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटू नये.
कुणबी असेल तरी आणि कुणबी मराठा असेल तरी किंवा मराठा कुणबी असेल तरी.
हा, मंडल आयोगाच्या सर्वेक्षणामध्ये प्रत्यक्ष मराठा समाज हा मराठा म्हणूनच गणला गेला आणि त्यावेळेला तो समाज सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आलेला नाही. त्यामुळे त्यांचे नाव काय होते केव्हा याला काही महत्व नसतं. संविधानाचं जे आर्टिकल 15(4) आहे त्याच्यामध्ये केवळ आणि केवळ सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असणे गरजेचे आहे कोणताही नागरिकांचा प्रवर्ग.
जे कुणबी मराठ्याला आरक्षण भेटलं ते त्याचं रद्द करण्यात यावं का आरक्षण, आपलं असं म्हणणं आहे का?
बिलकुल म्हणणं आहे तसं, कारण जो खत्री आयोगाच्या अहवालानुसार 2004 मध्ये जे शासनाने सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी जे चुकीच्या पद्धतीने जो GR pass केला, परंतु त्यानंतर गायकवाड कमिशनचा जो रिपोर्ट होता आणि सुप्रीम कोर्टाने 2021 मध्ये तो फेटाळला आणि तो नामंजूर केला. त्यामुळे त्यांचं जे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचं जे काही म्हणणं होतं गायकवाड कमिशनचं, ते रद्दबातल ठरवलं आहे.
म्हणजे मराठा समाजाची स्थिती पहिल्यापासूनच स्ट्रॉंग आहे, तो मागास नाही, त्याच्यामुळे आरक्षण बिलकुल मिळू नये असं तुमचं म्हणणं आहे.
मराठा समाजाचं जे काही स्थितीची पाहणी करण्याची वेळ होती ती मंडल आयोगाच्या कमिशननुसार ती वेळ होती, परंतु त्याच्यामध्ये ते कुठेही मागास त्यांना आढळून आलेले नाही, त्यामुळे ते आरक्षणात पात्र असू शकत नाहीत.
जरांगे नाही
चुकीच्या पद्धतीने मागणी करत आहेत. आज 1950 मध्ये निजामकालीन दस्तावेजामध्ये किंवा 1967 पूर्वी जर 1 लाख नोंदी सापडल्या तर आजच्या तारखेमध्ये एकाचे 16 होतात, त्याची वाढ होते. एका माणसाची नोंद सापडल्यानंतर एकाचे 2 झाले, दोनाचे 4, चाराचे 8 आणि आठाचे 16. आज 16 लाख प्रमाणपत्र वाटप होतील आणि त्यानुसार पूर्ण ओबीसी समाज हा आरक्षणापासून वंचित होईल, पूर्ण उद्ध्वस्त होईल. त्यामुळे आमची मागणी आहे साहेबांची की हे जे प्रमाणपत्र दिले जात आहेत किंवा दिले जातील ते तात्काळ रद्द करण्यात यावे.
10% जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे मराठा समाजाला, याला विरोध आहे का काही?
आहे ना, ते देखील जे आर्टिकल 16(4)(b) चा जर अभ्यास केला आपण तर आपल्या लक्षात येईल की 50%च्या वर आरक्षण हे देताच येत नाही. परंतु आपल्या देशामध्ये अनेक चुकीचे पायंडे पडले की पार्लमेंट असो किंवा सुप्रीम कोर्ट असो याच्याकडून देखील काही पायंडे हे चुकीचे पडल्या गेले आहेत. मी एक संविधानाचा अभ्यासक आहे, त्या अनुषंगाने बोलतोय आपणासमोर मी. सुप्रीम कोर्ट अनेक गोष्टी, अनेक जजमेंट आहे सुप्रीम कोर्टाचे शेकडो जे चुकीचे आहेत. 50%च्या वर आरक्षण बिलकुल देता येत नाही. परंतु आज घडीला आमची जी मागणी आहे, ओबीसीवर अन्याय होता कामा नये. गरीब मराठा समाजाला नाही, त्यांना आरक्षण भेटायला पाहिजे, मिळायला पाहिजे, परंतु ते संविधानिक असायला पाहिजे. एक तर आता एसईबीसी आरक्षण दिल्यामुळे त्यांचं जे EWS आरक्षण होतं त्यांच्यापासून ते वंचित झाले, त्याच्यामुळे त्यांचं नुकसानच आहे. सरकार गरीब मराठ्यांचं सुद्धा नुकसान करत आहे आणि ओबीसीचं सुद्धा नुकसान करत आहे. फक्त बोलून दाखवतं की डीएनए ओबीसी आमचा डीएनए आहे. ते फार चुकीचं आणि धादांत भ्रम पसरून समाजाची दिशाभूल करण्याचं काम करत आहे.
तर तामिळनाडूमध्ये 69% आरक्षणाची मर्यादा वाढवलेली आहे. संसदेमध्ये काळानुरूप परिस्थितीनुसार दोन्ही सभागृहात ते विधेयक संमत करून राष्ट्रपतींची अधिसूचना हे करून कायद्यात काही गोष्टीत बदल करता येतात. त्या अनुषंगानं ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता श्रीमंत मराठा असतील मान्य आहे, तो भाग बाजूला, पण मराठा समाजात सुद्धा गरीब मराठा आहेत, त्या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं. आणि दुसरा एक प्रश्न ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा स्थानिक स्वराज्य संस्थेतला अनेक वर्ष झालं मुद्दा अडगळीला पडलेला आहे, त्यावर कधीच कोणी बोलत नाही. आणि जरांगेंनी आंदोलन केल्यावरच आपल्या आरक्षणाला धक्का लागेल या अपेक्षेनं या आरक्षणाच्या बाजूनं ही भूमिका का?
तामिळनाडूमधलं जे 69% आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण अत्यंत गैरसंवैधानिक आहे. त्याला कोणी चॅलेंज जर केलं तर ते आपोआप नल अँड वाईड होईल.
सर्च केलं.
प्रश्न राहिला आता जो जरांगे पाटलांना आमचा विरोध नाही, कारण 50%च्या आतमध्ये जो ओबीसीचं जे प्रमाणपत्र गैर कायदेशीर जे वाटप होत आहे तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण कोणतं नाव कुणबी आहे किंवा नाव कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी आहे या नावाच्या आधारावरून हा नावाचा जो आधार आहे तो आरक्षणास पात्र होण्यासाठी हा आधार पुरेसा नाही, कायदेशीर नाही, संविधानिक नाही. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, परंतु ते 50%च्या आतमध्ये असायला पाहिजे. त्यासाठी त्यांनी ते आंदोलन चालवावं. आमची मागणी ओबीसीसाठी आहे. आमचे नेते, ओबीसीचे नेते माननीय अनंतवार साहेब हे ओबीसीच्या बाजूने त्यांची बाजू मांडत आहेत.
जर तमिळनाडूप्रमाणे बदल होऊन काही झालं तर आपलं त्या आधारावर काय झालं?
तमिळनाडूचा बदल त्याच्याप्रमाणे बदल करता येत नाही, कारण तमिळनाडूचं जे आरक्षण 69% जे दिलेलं आहे 50%च्या वर तेच गैरसंविधानिक आहे, त्याच्यामुळे त्याचा आधार घेता येत नाही.
सर, विरोधच राहील.
उपोषण म्हणजे ठोस मागणी मंजूर झाल्याशिवाय मागे घ्यायचं नाही, उपोषणात इथंच राहणार.
जोपर्यंत शासनाने आपल्याला तिथं लेखी आश्वासन देणार नाही येऊ, तोपर्यंत उपोषण हे माघार होणार नाही.
हा, म्हणजे आता कोणत्याही परिस्थितीत माघार नाही.
नाही.
गव्हा का निवडलं शहर एवढं मोठं?
गाव
नाही नाही, म्हणजे नांदेड शहर सोडून एवढं मोठं नांदेड.
साहेबांचं ते गाव आहे मूळ.
हा, हं.
ते गाव आहे आणि तिथं काही कार्यकर्ते जर वाढले त्यांना राहण्यासाठी मंदिराची व्यवस्था.
म्हणजे जरांगे पाटील अंतरवाली
नाही नाही, जरांगे
नांदेडचे जरांगे.
अंतरवाली.
दिसतात ना तसे गाडी वाढल्यावर.
मूळचं गाव चव्हाण आहे.
मूळ गाव
हा, वाढवा.
नंदी महाराजाचा आशीर्वाद आहे, नंदी महाराजाचा आशीर्वाद घेऊन तुम्ही सुरू करायचं.
कारण ते माझं आराध्य दैवत आहे.
हर हर महादेव.
हे जरांगेच्या म्हणजे वाढता जे अजेंडा आहे आणि दबाव वाढायला आहे दिवसेंदिवस, काय वाटतं म्हणजे सरकार त्यांच्या दबावाला बळी पडून देईल मराठ्यांना आरक्षण?
नाही, त्याच्यामुळे सरकार जे आहे ते जे मोठी संख्या आहे मराठा समाजाच्या संख्येला संख्येच्या दबावाला बळी पडत आहे, म्हणून तर ते गैरकायदेशीररित्या ओबीसी मधून त्यांना प्रमाणपत्र वाटप करत आहे.
त्याच्यामुळे ते पुढे आले नाही.
सरकारने कोणत्याही दबावाला, संख्येला बळी पडता कामा नये, परंतु हे सरकार पडत आहे आणि ओबीसीवर अन्याय करत आहे. ओबीसीच्या संख्येचा दबाव ज्या वेळेला सरकारवर येईल त्यावेळेला ही गोष्ट होणार नाही, ही गोष्ट मागे पडेल.
बीडमध्ये पोलीस भरतीमध्ये 400 पोरांना बाहेर काढलं मराठी.
त्या ठिकाणी 24 काहीतरी जागा होत्या माझ्या माहितीप्रमाणे, त्यापैकी 17 जागा ओबीसी म्हणजे ओबीसीच्या वाट्याला ज्या आलेल्या 24 जागा होत्या, त्यापैकी 17 जी जागा आहेत त्या जागा एकट्या मराठा समाजाने बळकावल्या. त्याच्यामुळे ओबीसीवर झालेला अन्यायच आहे.
भयंकर घोटाळा.
काय
नाही, आमची मागणी आहे ओबीसी
वाचा.
हे जे सरकार आहे ते अन्याय करत आहे ओबीसीवर, असं जे सरकार आहे ते पुन्हा येता कामा नये अशी आमची मागणी आहे.
शरद पवारचं सरकार, शरद पवारचं सरकार ओबीसी झालं का?
अन्याय करणारं सरकार ते येता कामा नये.
जज कोणाला बाईट घ्यायची कोणाची?
चल, स्टॉप कुठं आहे भाऊ? चला.
स्टॉप करा.
माहित नाही.
हमारे सर का इशारा ना हमारे.